आपण सांगूला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या m u l t i m

निमंत्रणावरून आज या ठिकाणी गेल्या अनेक आव्हाचे नामचे रुग्णाबंध आहेत पक्ष आणि पार्टीच्या पलीकडची आमची मैत्री पण आहे आम्हा जेव्हा जेव्हा आग्रहाला सांगतात तेव्हा तेव्हा आभा तुमच्या आम्ही येत असतो जेव्हा काय तुम्ही काम सांगता जबाबदारी देतात तेव्हा पण आम्ही तुमच्यासोबत राहतो सातत्यानं विकासासाठी काम करणारं एक नेतृत्व आहे त्यामुळं आज चहापाण्याच्या निमित्ताने या ठिकाणी आलोय पुन्हा आणि सांगतोय की पक्ष तात्रीला परिगडची मैत्री आहे आपल्या ना नात्या दुर्फांच्या आज आपला जो मुख्य विषय दिवाळीच्या पार्श्वभूमीवर ठिकाणी जमलोय मी आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो आपल्या सगळ्यांची दिवाळी खूप सुंदर व्हावी आनंदमय व्हावी अशा पद्धतीच्या भावनाही व्यक्त करतो आम्हालाही दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीची फटाक्याची चालते चालू आहे त्या पद्धतीचे आणखी काही फटाके लवकर फुटतील अशी अपेक्षा व्यक्त करतात पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो

भाऊ या ठिकाणी आलेले आहेत आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी मनापासून त्यांचं स्वागत करतो या ठिकाणी भाऊ सगळे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष सभापती नगरसेवक सगळे सरपंच जिल्हा परिषदेचे मेंबर असे सगळेच पदाधिकारी या ठिकाणी आहेत या ठिकाणी सगळे गेले तीस पस्तीस वर्षापासून माझ्याबरोबर काम करणारे सगळे ज्येष्ठ मंडळी तरुण मंडळी विविध गावचे सरपंच आपण सांगूला पॉलिटिक्स हे युट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या ताज्या घडामुळे काही क्षणात जाणून घ्या